बाप्पा बाप्पा.
नमस्कार मित्रांनो, Snehal More YouTube channel वरती तुमचं स्वागत आहे.
स्वागत.
So guess what <laughs> so guess what, आज पुन्हा आम्ही पुन्हा म्हणजे पहिल्यांदा गेलोय आमच्याच गाडूला घेऊन गणपती मंदिरात आणि स्वामींच्या मठात गेलेलो. सो आता कुठे कुठे जातो ते लास्ट पर्यंत बघत राहा, ओके?
Okay okay. हा, हवा लागते मला आता. Hi mamma, hi hi guys.
गारू, आपण कशाला जातोय? ए गार्गी, आपण कशाला जातोय फिरायला? आपण कशासाठी? उद्या आमच्या गारूचा 7 month birthday, 7 month completed, 7 महिने झालेत.
काय?
तर आता आम्ही डाळ खातो, भातू खातो. सो आम्ही अन्नप्राशन डेकोरेशन करणार आहे, तर त्याच्यासाठीच आम्ही जातोय आता शॉपिंग करायला, ठीक ना?
2 hours later.
So hello guys, आम्ही फायनली घरी पोचलेलो आहोत. आम्ही व्हिडिओ नाही घेतला, आम्ही ब्लॉग नाही घेतला. का सांग गारू? कारण का गारू झोपलेली आणि डेकोरेशनसाठी आहे ना हा ब्लॉग आपण बनवतोय. सो उद्याचा पण ब्लॉग कंटिन्यू राहणार आहे याच्यासोबत. आणि आता मोरे आहेत ना कोल्ड कॉफी बनवत आहेत, ती बघूयात आपण. चालू आहे वर्क. गाईज, इथे कोल्ड कॉफी रेडी आहे.
The next day.
काय?
काय रे, असं करतो पिझ्झा कधी पण.
हो, काय?
ते असं खाली बघ. आणि मग इथं मध्ये जाऊ.
काय?
ते गॅसवर ठेवलंय, बारीक ठेवलंय.
नानू, विस्करू नको. चांगलं प्रेमान केलंय.
मामा काय बोलते बघ.
आता लोकांना लई येड झालं.
पिझ्झा पिझ्झा करत राहू नकोस.
ताई, ती फुलं तोड ना, येल्लो वाली.
इकडे गार्गीला गार्गीची आजी रेडी करते. मस्त तिची रेडी हेअर्स वगैरे बांधलेले आहेत दोन झेंडू आणि मस्त तिला असं वन पीस घालून रेडी केलेलं आहे. ते आमची बार्बी रेडी झालेली आहे in pink colour. So guys, मध्येच इथे लाईट गेलेली आणि आमचा कार्यक्रम थोड्या टायमासाठी थांबला.
काय करते? हा? काय करते? काय बोलत मम्मा?
हे बघ, हे घे. पकड. ही घे. ही बघ, ही बात. ही घे.
तुम्ही.